सुप्रभात मित्रांनो आणि गुड मॉर्निंग. तर आज मी स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या YouTube channel travel with Omkar. आणि मित्रांनो, पाठीमागच्या दोन व्हिडिओंना जे तुम्ही प्रेम दिलं ना, ते खरंच खरंच म्हणजे खरंच खूप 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 अमूल्य आहे, जे तुम्ही ही वेळ दिली आणि माझ्या ह्या व्हिडिओ बघितल्या. तर आता आपण चॅनलवर परत एकदा आलेलो आहे आणि कंटिन्यू व्हिडिओ टाकणार आहोत. तर त्या दोन व्हिडिओ होते जे छोटे छोटे ट्रॅव्हल होते आणि तुम्हाला देखील ते मजा आली. आता आज एक व्हिडिओ मी अशी बनवतोय किंवा आज मी एका अशा ट्रॅव्हलला चाललोय जी तुम्हाला चार दिवसाला दिसणार आहे. चार दिवसाचे म्हणजे बहुतेक मला असं वाटतं की मी दोन तीन पार्ट करेल. आणि आज चाललोय आपण गोव्याला. मी कोणताही सस्पेन्स ठेवणार नाहीये तुमच्यासाठी की कुठं चाललोय, काय चाललोय. तर मी आज सरळ सरळ सांगून टाकतो, मी चाललोय गोव्याला आणि एन्जॉय करणार आहे, फुल मजा येईल. आणि राईड कोण कोण करतंय, कसं करतंय, काय, आज आपण चाललोय आपली बी एम डब्ल्यू घेऊन आणि मजा येणार आहे. तर तुम्ही नक्की बघत राहा ट्रॅव्हल विथ ओंकार आणि एन्जॉय करूयात ही गोवा राईड. तर आत्ता सकाळचे वाजले सव्वा सहा, म्हणजे थोडंसं सनलाईट आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल, पण मी एडिटिंगमध्ये थोडंसं लाईट वाढवलेली. आणि आता निघतोय, म्हणजे ॲक्च्युली आता फ्रेश व्हायचं, आंघोळ करायची आणि मग निघायचं. पण आहे जो दुसरा रायडर आहे तो अजून निघाला आहे, तो येईपर्यंत मी थांबणार आहे आणि मग मी निघणार आहे. तोपर्यंत मी आवरून घेतो आणि निघतो लवकरात लवकर. तर डायरेक्ट भेटूयात डायरेक्ट आपण बाईकवरती आणि बाकीची जर्नी एन्जॉय करूयात. मी इथून निघतोय आणि मी आता गाडी लावली आहे कोल्ड स्टार्ट करायला, म्हणजे स्टार्ट करून ठेवली आहे, जरा इंजिन गरम होऊ द्या. पन्नास डिग्रीपर्यंत मला सांगितलं बी एम डब्ल्यूने की पन्नास डिग्री, जोपर्यंत पन्नास डिग्री तिथं इंजिनचं टेम्परेचर दाखवत नाही तोपर्यंत चालू नका असं सांगितलं. आता ती झाली असेल, लगेच होती ते. तर आज तुम्ही बघू शकता मी जॅकेट वगैरे काही घातलं नाही आहे, पण इथून मी चाललोय ऑफिसवर आणि ऑफिसवर जाऊन मी जॅकेट घालणार आहे आणि जॅकेट वगैरे मी सगळं प्रॉपर वेअर करून मगच आपण निघणार आहे. तोपर्यंत तुम्ही बघत राहा ट्रॅव्हल विथ ओंकार. फक्त हीच अपडेट द्यायची होती की आता आम्ही निघालोय, झालेले आहेत पावणे सात. तर चलो भेटूया डायरेक्ट बाईकवरती. तर मित्रांनो फायनली ज्या व्यक्तीची आपण वाट बघत होतो, सॉरी जो व्यक्ती आपली वाट बघत होता तो आपल्यासोबत आलेला आहे. आणि श्रीज थॉट म्हणजे पुन्हा एकदा तीच जागा तेच ठिकाण, तिथूनच आम्ही सुरुवात करतोय आणि निघालोय आपण कुठे तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे, काही सस्पेन्स नाही ठेवलेला आहे. आणि चलो आता राईडला एन्जॉय करूयात आणि श्री सोबतच आहे, कनेक्ट झालेलं आहे. आणि चलो आता यावेळी खूप मजा येणार आहे बघायला, कारण वेगवेगळे अँगल तुम्हाला दिसणार आहेत. तर let's go.
इथं आम्ही खंडाळा, म्हणजे खंडाळा आहे, तर खंडाळ्याच्या अलीकडे आम्ही थांबलो होतो ब्रेकफास्टसाठी. ब्रेकफास्ट झालेला आहे आणि भरपेट ब्रेक ब्रेकफास्ट झालेला आहे. तर हा श्रीचा अजून ब्रेकफास्ट सुरू आहे. ऑनियन उत्तप्पा, मसाला डोसा बेस्ट आहे. सकाळ सकाळ आपण खाऊया. साऊथ इंडियन खाणं सगळ्यात बेस्ट खाणं आहे. त्यामुळं आता इथून निघतो आणि नेक्स्ट स्टॉप मला वाटते साधारण एक शंभर किलोमीटर नंतर घ्यावा. आता ब्रेकफास्ट करून आम्ही निघतोय, म्हणजे श्री थोडासा पुढे गेलाय आणि आता मी बाईक काढतो आणि निघतोय. तर अजून पण आपल्याला गाडी ॲव्हरेज देते तीनशे एक किलोमीटरची रेंज आहे आपली अजून. आणि चलो निघूयात. तर मित्रांनो आता आम्ही कराडजवळ थांबलोय, म्हणजे एक ब्रेक घेतला वॉशरूमसाठी आणि चहा घ्यावा म्हणलं थोडासा, ॲक्च्युली कॉफी घेऊयात आणि मग इथून बाहेर निघूयात. हा व्यक्ती वडापाव खायला नको म्हणतो.
चहा ब्रेक, वडापाव ब्रेक, टोल नाका लागलेला आहे आपल्याला आता. सो मस्त राईड चाललेली आहे. आता पुण्यापासून माझं I think one forty किलोमीटरच्या आसपास रनिंग झालंय आणि खूप मस्त राईड चालली आपली. चलो आता आपण चहा घेऊयात आणि आपली राईड पुढे कंटिन्यू करूयात. आणि हो, आपलं हॉटेल बुकिंग सुद्धा झालेलं आहे. <laughs>
तर अजूनपर्यंत हॉटेल बुक नव्हतं, आत्ता बुक झालंय, म्हणजे आम्हाला पण आनंद झाला बुक झाल्यावर. आणि चलो आता इथून राईड आम्ही कंटिन्यू करतो आणि मग मजा येईल, तुम्हाला पण मजा येईल. आता आता आमचं इथलं झालंय आणि व्ह्यू काहीतरी मी बदललाय, सुपर व्ह्यू केला, श्रीचं पण झालंय. आणि आता आम्ही इथून निघतोय. तर बघूयात आता इथून पुढे जाऊन मला एक ठिकाणी थांबायचंय बायकर विलामध्ये, तर तिथं थोडंसं एक ॲक्सेसरीज घेऊयात आणि मग पुढे निघूयात. तर चलो जसं होईल तसं आपण कव्हर करूयात. जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं मित्रांनो, आपला रेन कव्हर राहिला होता आणि रेन कव्हरमध्ये आपल्याकडे काहीच नव्हतं आणि पुढं पावसाचं वातावरण दिसतंय हे. तर ह्या रेन कव्हरसाठी मला एका बायकर विला म्हणून एक स्टोअर आहे, याच्या आधी देखील मी तिथून बऱ्याचशा गोष्टी घेतल्या होत्या. त्या स्टोअरपाशी मी चाललोय आणि श्री येतोय, श्री पाठीमागं राहिला माझ्या, तो येतोय म्हणून मी रोडच्या साईडला थांबलोय. अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आहे बायकर विला. तर तिथं जाऊन रेन कव्हर आणि ही बॅगला बंजी कॉर्ड घेऊयात, म्हणजे बॅग आता आपल्या खांद्यावरून सीटवर आपण पॅक करू शकतो. आता आम्ही घेतलंय, म्हणजे जे मी रेनकोटसाठी आलो होतो, तुम्हाला मी सांगितलं होतं निघाल्यापासून की आपला एक प्रॉब्लेम चालला होता. रेनकोट घेतलाय, बाईकला पूर्ण कव्हरअप केली आहे.
आणि निघालो. तर या दादांकडे आपण आलो होतो, बायकर विला म्हणून स्टोअर आहे, नक्की एकदा व्हिजिट करा. आपल्याला कोल्हापूरला जाताना हायवेवरच आहे. दादा, आपलं पत्ता सांगू शकताल?
आपलं इस्लामपूरमध्ये अ, वाघवाडी फाट्यावरून एक एक किलोमीटर आहे, हायवेपासून फक्त एक किलोमीटर अंतरावरती शॉप आहे बायकर्स विला. कधी व्हिजिट करा.
एकदम बेस्ट सर्व्हिस आहे. तिसरी वेळ असेल माझी I think. आपली हिमालयन होती त्यावेळेस पण आपण आलो होतो, लाईट बसवली होती, टॉप बॉक्स बसवला होता आणि सॅडल बॅग नेली होती. तर नक्की या आणि एकदा व्हिजिट करा बायकर विलाला. आणि आता आपलं काम एकदम परफेक्ट झालेलं आहे, टेन्शन गेलं तर आपलं. चलो, तर आता ते बॅग वगैरे घेऊन नंतर मी येऊन थांबलोय थोडंसं इथं. श्रीने एक हॉल्ट घेतला होता, श्री माया पुढे गेला होता, त्यामुळं हॉल्ट घेतला आम्ही. आणि बाहेर पाऊस चालू झाला, नशीब आपण रेनकोट घेतला आणि आता पाऊस चालू झाला. तर बेस्ट होईल, प्लेझेंट वातावरण होईल. फक्त गाडी थोडी स्लो चालवावी लागेल एवढंच. आणि पावसामुळं थोडं स्पीड पण कमी होईल, पण मजा पण येईल. आणि हा पाऊस जाईपर्यंत तर मला वाटतं आपण ब्रेक घेऊयात थोडा आणि मगच पुढे निघाऊयात. श्री फोन करून काय चालू आहे, चलो बघूयात आता बाकीचा प्रवास कसा होतो. हां मित्रांनो, काय झालंय, अचानक पाऊस समोरून यायला लागला, त्यामुळं आता आम्ही थांबलोय. हेल्मेट घालून, हेल्मेटच म्हणतो सॉरी, रेनकोट घालून घेतो आता प्रॉपर हेल्मेट. आणि गोप्रो मी आता काढून ठेवणार आहे, त्यामुळे फुटेज नाही. पाऊस आला, पाऊस आला, थांबा, आला आला, कट करतो आता गोप्रो, बस. फायनली कर्नाटकमध्ये आलोय आणि आता आपली बाईक पहिल्यांदा महाराष्ट्र सोडून कर्नाटकमध्ये आल्याची फील काही वेगळीच असते. हा फील खरंच खूप वेगळा आहे कर्नाटकमध्ये येण्याचा. तर पहिल्यांदा आपल्या बी एम डब्ल्यूने कर्नाटक आणि आपला श्री पेट्रोल भरतोय, मस्त श्रीने पेट्रोल भरलंय आणि आपण कर्नाटकमध्ये एक फोटो घेऊयात मस्त छान. आणि महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस करून कर्नाटक बॉर्डरमध्ये आलोय, स्टोरी अपडेट केली चला. आणि श्रीचं पण चालू आहे तेच. तर पेट्रोल टाकलंय आता थोडंसं, जे आपण सकाळी टाकलं होतं, त्यानंतर आता फक्त शंभर किलोमीटरची रेंज बाकी होती. गाडीने पण परफेक्ट ॲव्हरेज दिलेलं आहे. आणि आता परत अडीचशे किलोमीटरची रेंज आली, आता डायरेक्ट गोवा. तर चलो भेटूयात परत पुन्हा एकदा रस्त्यात. पाऊस असल्यामुळे मी तुम्हाला गोप्रो दाखवत नाही आहे, गोप्रो खराब होण्याचे जास्त चान्सेस आहेत. तर जे काय असेल ते मी मोबाईलमधूनच शूट करतो, तर मजा येईल आता.
का फिकर तुला जगाची, ऐक तू साध ही तुझ्या मनाची.
तर आंबोलीपासून एक पाच सहा किलोमीटर अलीकडे आम्ही थांबलो आहे. थोडंसं म्हणजे भिजलो होतो, आणि भिजलो म्हणजे थंड वातावरण झालं होतं, आणि गरम गरम मक्याचं कणीस खाऊशी वाटलं. तुम्ही हे बघू शकता. तर गरम गरम मक्याचं कणीस खाऊशी वाटलं म्हणून आम्ही थांबलो इथं. आणि आता मॅगी पण घेतली. मॅगी खाऊन झाल्यानंतर मग इथून निघणार आणि मग डायरेक्ट गोवा. तर बघूया आता कसं काय जर्नी होती. पावसाने तर मजा आणली, मजा येते पावसात. तर मित्रांनो, अगदी गोव्यापासून एक दहा किलोमीटर अंतरावर आम्ही थांबलो, म्हणजे अलीकडे थांबलो. पेट्रोल ब्रेक घेतला, पेट्रोल टाकलंय. श्रीच्या गाडीचा ब्रेक घेतला, पण आपल्या गाडीत आहे पेट्रोल अजून. मला असं वाटतं शंभर सव्वाशे किलोमीटर जाईल एवढं पेट्रोल आहे. गोप्रो पावसामुळे मला काढून ठेवावा लागला, कारण वॉटरप्रूफ केसिंग नाही आहे त्याची आपल्याकडे, त्यामुळे मी गोप्रो काढून ठेवला आहे. आणि हो, थोड्याच वेळात आता पोचेल आम्ही, आणि मग बघूयात, तुम्हाला मी दाखवतो बाकीची अरेंजमेंट कशी आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये मला वाटतं फक्त ट्रॅव्हल आणि थोड्याशा ज्या आम्ही गप्पा गोष्टी किंवा जे आमचं बोलणं झालं हेच आम्ही फक्त दाखवणार आहे. आणि उद्याचा ब्लॉग म्हणजे ह्यानंतरचा नेक्स्ट ब्लॉग खरंच खूप धमाला असणार आहे आणि गोव्यातली मजा मस्ती असणार आहे. तर मित्रांनो, आत्ता वाजलेत रात्रीचे साडे दहा आणि आम्ही पोचलो साडेआठला. साधारण बारा तास राईड झाली आमची आणि साडेचारशे किलोमीटर कंप्लीट. आता एवढी झोप आली, म्हणजे आत्ताच थोडंसं खाल्लं आणि आता डोळ्यावर एवढी झोप आहे, त्यामुळं मी व्हिडिओ आता काय नाही. जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितलीच असेल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ही व्हिडिओ फक्त ट्रॅव्हलसोबत होती, छोटी व्हिडिओ आहे, आम्ही फक्त ट्रॅव्हल केलं, मजा आली. आणि उद्याची जी व्हिडिओ येईल म्हणजे यानंतरचा जो नेक्स्ट पार्ट येईल तो खरंच खूप मस्त असणार आहे. आम्ही पूर्ण गोवा एक्सप्लोअर करणार आहे, तर तुम्हाला मजा येईल. चला भेटूयात एका नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा ट्रॅव्हल विथ ओंकार.
दिवसांची जिंदगी रे, त्यात नौटंकी का तुझी रे?
आणि श्रीसुद्धा आता झोपायची तयारी होते.
चल वाटण फुटण शिंगण होऊन उडूया टणा टणा.
चला.
आज फुलटू, आज फुलटू होऊन जगूया जगामगा.